नांदूर शिंगोटे ग्रामदैवत श्री रेणुका माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक 13 एप्रिल 2024 ते 15 एप्रिल 2024 या कालावधीत संपन्न होत आहे. 13 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता मूर्ती मिरवणूक, 15 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता श्री रेणुका माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा परमपूज्य बालयोगी पीरजी श्री गणेशनाथजी महाराज गोरक्षनाथ आखाडा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर यांच्या शुभ हस्ते, तसेच पुरोहित वेदाचार्य विक्रम वसंतशास्त्री जोशी दशनामी संन्याशी आखाडा पुरोहित श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर यांच्या मंत्रघोषात संपन्न होणार आहे. या 3 दिवसीय कार्यक्रमादरम्यान हरिभक्त परायण भागवताचार्य योगेश महाराज नागरे यांची 13 एप्रिल रोजी कीर्तन सेवा पार पडणार आहे. या कीर्तन सेवेसाठी संतपूजन महाप्रसाद राजेंद्र मारुती शेळके यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. 14 एप्रिल रोजी हरिभक्त परायण प्रकाश महाराज आव्हाड यांची कीर्तन सेवा. या कीर्तन सेवेसाठी संतपूजन महाप्रसाद श्री राजेंद्र मारुती शेळके यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. 15 एप्रिल रोजी हरिभक्त परायण जंगले महाराज यांची कीर्तन सेवा. या कीर्तन सेवेसाठी संतपूजन व महाप्रसाद इंद्रभान पंढरीनाथ मुंगसे यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. या 3 दिवसीय कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भाविकांसह समस्त ग्रामस्थांनी उपस्थित राहण्याचं आवाहन नांदूर शिंगोटे ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. 13 एप्रिल ते 15 एप्रिल रोजी होणाऱ्या श्री रेणुका माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सांगता महाप्रसादाने होणार असून सर्व भाविक भक्त ग्रामस्थांनी लाभ घ्यावा.